J S G प्लॅटिनम तर्फे महिला दिन व महा- महावीर जन्म कल्याण औचित्य साधून भव्य गर्भाशय व स्तन कर्करोग कॅन्सर निदान विनामूल्य शिबिराचे उद्घाटन. याबाबत वृत्त असे की आज दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते पाच या दरम्यान शांतीनाथ कलश मंदिर मैदान या ठिकाणी महावीर सोसायटी, मालेगाव रोड, धुळे येथे जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम तर्फे भव्य कॅन्सर निदान विनामूल्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात स्तनाची संपूर्ण तपासणी करणे, गर्भाशयाची कॅन्सरकरिता पेप्समियर तपासणी, स्तन कॅन्सरसाठी मेमोग्राफी तपासणी, चार महिन्यात करावयाची स्वस्तन तपासणी प्रशिक्षण, पस्तीस ते चाळीस वयोगटातील महिलांसाठी शिबिर, प्रथम वैद्यकीय तपासणीनंतर इतर तपासण्या देखील या ठिकाणी करण्यात येणार असून या डॉक्टर भूषण वाणी सर यांच्या हस्ते सदर याचे उद्घाटन करण्यात आले. तर यावेळी झोन कोऑर्डिनेटर दिलीप कुचेरिया यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळेस शंभरहून अधिक संगिनींनी या कॅन्सर निदान शिबिराचा लाभ घेतला. कॅन्सर कशा प्रकारे होतो या संदर्भात या ठिकाणी डॉक्टर भूषण वाणी यांनी मार्गदर्शन केले. स्वपरीक्षण कसे करावे या संदर्भात माहिती देखील दिली. सदर हा कॅन्सर शंभर टक्के बरा होतो, त्यामुळे कोणत्याही महिलेने घाबरू नये असे देखील आवाहन केले. तर यावेळेस जे एस जी प्लॅटिनम सारख्या सामाजिक संस्थाने अशा या कॅन्सर मोफत शिबिराचे राबविल्याने महिलांना तीन हजार रुपये खर्च हा वाचणार असून तो मोफत या ठिकाणी सेवा पुरवण्यात आली. तर सदर स्तुत्य उपक्रम राबविल्याबद्दल या ठिकाणी सर्व जे एस जी प्लॅटिनमचे पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करण्यात आले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर पूजा बापना यांनी केले, तर आभार दिलीप कुचेरिया यांनी मानले. तर कार्यक्रमाप्रसंगी कॅन्सर तज्ज्ञ doctor Bhushan Wani, project chairman doctor Sudha Mutha, J S G प्लॅटिनमचे अध्यक्ष कल्पनाजी सिसोदिया, स्नेहा चारुल सुराणा, वंदना दिलीप कुचेरिया, संगीता मुथा, डॉक्टर पूजा बापना, विजया चोरडिया, राखी पोकर्णा, ज्योती जैन, कविता जैन, नीता कोठारी, संगीता कोठारी, हर्षा बर्डिया, जे एस जी प्लॅटिनमचे झोन कोऑर्डिनेटर दिलीप कुचेरिया, अध्यक्ष चारुल सुराणा, राजेंद्र बापना आदी सर्वच जे एस जी प्लॅटिनमचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
मी डॉक्टर भूषण वाणी, अ, खानदेश कॅन्सर सेंटरचा संचालक आणि तिथं कार्यरत असलेला कॅन्सर सर्जन. अ, आज जैन सोशल अ, प्लॅटिनम ग्रुपतर्फे अ, आयोजित केलेल्या अ, भव्य मॅमोग्राफी आणि पॅप्समिअर कॅम्पचे आज उद्घाटन करताना मला खरंच आनंद होतोय आणि माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत की याच्यात हा कॅम्प सक्सेसफुल हो आणि मी देवाला प्रार्थना करेन की या कॅम्पमधून एकही पेशंट निदान न हो, ही माझी देवाला प्रार्थना असेल. Thank you.
जैन सोशल ग्रुपतर्फे आम्ही डॉक्टर भूषण वाणी सरांचा आभार मानतो की त्यांनी येऊन आमच्या कॅन्सर निदान शिबिराला जो वातावरण निर्मिती केली आहे आणि कॅन्सरबद्दल जी माहिती दिली त्याबद्दल त्यांची आम्ही फार फार आभारी आहोत.
नेहमी पुढे राहतो.
मी Dilip Kucheria, zone coordinator, Maharashtra region, Jain Social Group International Federation, immediate past president, J S G Platinum Dhule. आज आम्ही महिला दिनाचे औचित्य साधून इथं अमरावतीहून एक कॅन्सर व्हॅन मागवली आहे, जिथं आमचे मेंबर आणि जैन समाजातली सर्व लेडीजांचं मेमोग्राफी आणि पॅप्समियर या कॅन्सर निदान टेस्ट होणार आहे. कॅन्सर निदान शिबिराचं इथं आयोजन केलं आहे. त्याचा जवळपास आमच्याकडे दोनशे प्लस रजिस्ट्रेशन झालेले आहे. ही कॅन्सर व्हॅन आम्ही अमरावतीतून मागवली आहे आणि इथं आज दिवसभरात शंभर आणि उद्या शंभर अशा दोनशे टेस्ट होणार आहे. आणि याचं नियोजन जे एस जी प्लॅटिनमतर्फे आमचे सेक्रेटरी साहेब चारुलजी सुराणा, परेशजी बाफना आणि राजू बाफना, चेतन बर्डिया, संतोष जैन, अजित चोरडिया, अजित बर्डिया असे सर्व मेंबर्स आमच्या या कार्यक्रमाला यशस्वीसाठी प्रयत्न करीत आहे. याच्यात आमचा मोठा सहभाग संगिनीचा आहे. हा कार्यक्रम संगिनीसाठी संगिनीनेच राबवलेला आहे. त्याच्यामुळे या कार्यक्रमात आज आत्ता ओपनिंग झालेलं आहे. भूषण वाणी सर यांनी आम्हाला या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं आणि कॅन्सरबद्दल त्यांनी त्यांचे आपलं मनोगत आणि मार्गदर्शन आम्हाला केलं. धन्यवाद.
जे कॅन्सर निदान शिबिर म्हणजे कॅन्सर निदान शिबिर जे आयोजित केलं आहे महिलांसाठी, ही टेस्ट बाहेर तीन हजार रुपयाला आहे आणि जे एस जी प्लॅटिनमतर्फे ही केस मोफत दिली जाते. जे एस जी प्लॅटिनमचे मेंबर, इतर जैन जैन समाजाचे मेंबर असे दिवसभरामध्ये शंभर लोकांची ही टेस्ट केली जाणार आहे आणि आणि त्याच्यानंतर महिलांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे की आपण स्वतः कसं काय या आपण स्वतः कसं काय तपास करू शकतो की ह्या गोष्टी आपल्याला झाल्या आहे का नाही. मी माझ्या जे एस जी प्लॅटिनम टीमच्या तर्फे मी चारुल सुराणा जे कार्यरत असले जे सगळे जे ग्रुपचे मेंबर आहेत त्यांचा आभार मानतो. आणि सगळ्यात जो कठीण काम होता आलेल्या महिलांची लिस्ट तयार करणे आणि त्यांचे नंबर लावणे, हा काम स्नेहा सुराणा यांनी खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे, त्यांचेही मी आभार मानतो आणि या कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे अशी मी सूचना करतो.